बंडूदा, आज आपल्या प्रचारासाठी स्वतः वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ रणांगणात उतरलेले आहेत, काय सांगाल?
या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माझा दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब या प्रभाग क्रमांक 9 साठी, प्रभाग क्रमांक 9 साठी मी स्वतः असेन, माझ्याबरोबर माझी भगिनी दर्शनाताई कुंभार असतील, यांच्या प्रचारासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी मोठी सभा घेतली. मी खरोखर मुश्रीफ साहेबांचं मनापासून आभारी आहे.
त्याच पद्धतीनं जर बघायला गेलं तर आपल्या समोर माजी उपनगराध्यक्ष उभे आहेत, कसं बघता याच्याकडे?
मी लोकांच्या समोर काम घेऊन लोकांच्या समोर जात आहे. मी लोकांच्या दारामध्ये त्यांची सेवा करून जात आहे आणि येणाऱ्या काळात देखील मी लोकांच्या सेवेसाठीच नगरसेवक पदासाठी उभा आहे.
आज जी आपण सभा घेतलेली आहे, सभेच्या माध्यमातून जनतेला काय सांगू इच्छिता?
प्रभाग क्रमांक 9 मधील जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि येणाऱ्या काळात मी स्वतः गुंडू पाटील असेल, माझी भगिनी दर्शना कुंभार असतील, यांना प्रचंड मताने येणाऱ्या 2 तारखेला घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं, हीच मी या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो.
त्याच पद्धतीने गडहिंग्लजमधील सध्या नागरिकांना काय सांगाल?
गडहिंग्लज शहर जर विकासाच्या दृष्टीने जर पुढे न्यायचं असेल, गडहिंग्लज शहर जर कोल्हापूर जिल्ह्याच्या नकाशावर न्यायचं असेल, गडहिंग्लज शहर जर महाराष्ट्राच्या नकाशावर न्यायचं असेल तर आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या विचाराचा झेंडा, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता या नगरपालिकेवर द्या. गडहिंग्लज शहर हे स्वर्ग बनवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.